नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रसिद्ध यूट्यूबर ranveer allahbadia याच्याबाबत जे काही नाट्य घडलेलं आहे ते नाट्य तुम्हाला आजपासून इथपर्यंत सांगणं गरजेचं आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये रणवीरची आणि रणवीरच्या वकिलांची ज्या पद्धतीनं उलट तपासणी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती सूर्यकांत आणि कोटेश्वर सिंग यांनी घेतली ती खरोखरच इथून तिथपर्यंत ऐकण्यासारखी आहे. म्हणजे बिअर बायसेप्स या नावानं रणवीर ओळखला जातो आणि त्याचा जो शो आहे इंडियाज गॉट लॅटेंट, म्हणजे त्याचा शो नाही आहे खरं, तो त्या शोवर गेलेला होता आणि त्या शोमध्ये त्यानं अतिशय एक अश्लील अशी कॉमेंट केलेली होती. आणि हा जो शो होता हा अठरा वर्षीय मुलांसाठी किंवा व्यक्तींसाठीच होता असं त्यांचं म्हणणं होतं. पण त्या शोमध्ये इतक्या खालच्या दर्जाची भाषा वापरली गेलेली होती आणि त्यावरनं प्रसिद्ध यूट्यूबर असलेल्या रणवीरला आता मोठ्या संकटाला सामोरं जावं लागलेलं आहे. त्याच्याविरुद्ध मुंबई, गुवाहाटी आणि जयपूर या ठिकाणी तीन एफ आय आर दाखल झालेले आहेत आणि देशामध्ये विविध ठिकाणी तक्रारी करण्याचं प्रमाण हे सुरूच असल्याचं त्याच्या वकिलांचं म्हणणं होतं. त्याच्या बाजूनं न्यायालयामध्ये बाजू कुणी मांडली तर ती बाजू मांडली निवृत्त सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांचा मुलगा अभिनव चंद्रचूड यांनी. जस्टिस सूर्यकांत यांनी इतके प्रश्न विचारले की खरोखरी त्यांना देखील असं वाटलं असेल की रणवीरचा बचाव करणं इतकं काही सोपं नाही आहे. तर रणवीरला अटकेपासनं बचाव मिळावा यासाठी अभिनव चंद्रचूड यांनी आज सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती. ही याचिका दाखल करताना तात्पुरता रिलीफ हा रणवीरला अटकेपासनं मिळालेला आहे. मात्र ह्या रिलीफ देताना किंवा हा दिलासा देताना न्यायालयाने इतकं फटकारलं आहे की अभिनव चंद्रचूड यांना देखील मान्य करावं लागलं की होय, माझ्या क्लायंटची, माझ्या अशिलाची भाषा कोणत्याही परिस्थितीमध्ये ही समर्थन करता येण्यासारखी नाही, पण तरीही तुम्ही माझ्या अशिलाला समजावून घ्या, अशा प्रकारची विनंती त्यांना न्यायालयासमोर करावी लागली. तर न्यायालयानं अटी काय टाकल्या रणवीरसमोर, तर सगळ्यात महत्त्वाची अट जी आहे, पोलीस जेव्हा बोलवतील आणि जिथे बोलवतील तेथे रणवीरला चौकशीसाठी जावं लागणार आहे. आठ नंबर दोन, चौकशीसाठी त्याला पोलिसांना पूर्ण असं सहकार्य करावं लागेल. आठ नंबर तीन, हा त्याचा जो पासपोर्ट आहे त्याचा पाट पासपोर्ट हा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला जमा करावा लागेल. आठ नंबर चार, सर्वोच्च न्यायालयाच्या परवानगीशिवाय त्याला देश सोडता येणार नाही. आठ नंबर पाच, तो यापुढे सर्वोच्च न्यायालयाच्या परवानगीशिवाय किंवा पुढच्या आदेशापर्यंत त्याचा कोणताही शो हा टेलिकास्ट करणार नाही किंवा एअर करणार नाही. अशा प्रकारच्या एक पाच अटी या रणवीरवरती लादण्यात आलेल्या आहे. अभिनव चंद्रचूड यांना सर्व न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी असं विचारलं की तुम्ही तुमच्या वक अशिलाच्या भाषेचं समर्थन करता का, त्याला त्या भाषेला तुमचा पाठिंबा आहे का? तर चंद्रचूड यांनी देखील मान्य केलं की नाही नाही ती फारच ती जी भाषा होती ती फारच डिस्गस्टेड म्हणजे अशोभनीय अशा प्रकारची ती भाषा होती असं त्यांनी म्हटलं होतं. पण हे म्हणताना त्यांनी एक दाखला दिलेला होता आणि तो दाखला होता अपूर्व अरोरा या केसचा. या अपूर्व अरोराच्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं असं आहे की शिव्या देणं म्हणजे अश्लीलता नव्हे, अशा प्रकारचं एक म्हणणं सर्वोच्च न्यायालयाने अपूर्व अरोरा या केसमध्ये म्हटलेलं होतं. आणि अपूर्व अरोराचा केसचा दाखला देत चंद्रचूड यांनी असं समर्थन करण्याचा प्रयत्न केला की त्या शोमध्ये शिव्या देण्याचं किंवा थोडीशी घाणेरडी भाषा रणवीरनं वापरलेली आहे, मात्र ती अश्लील नाही. अशा प्रकारचं जेव्हा समर्थन करताच जस्टिस सूर्यकांत उसळले आणि ते म्हटले ही जर अश्लीलता नाही तर मग काय आहे, असा प्रतिसवालच त्यांनी चंद्रचूड यांना केला. आणि अपूर्व अरोराच्या केसचा दाखला देऊन तुम्हाला काही अश्लील बोलण्याचं लायसन मिळालेलं आहे का, त्याची परवानगी मिळाली आहे का, असा देखील प्रतिसवाल सूर्य जस्टिस सूर्यकांत यांनी अभिनव चंद्रचूड यांना केला. तर दुसरं असं म्हणणं अभिनव चंद्रचूड यांचं म्हणणं असं होतं, देशाच्या विविध भागामध्ये माझ्या अशिलाच्या विरोधात एफ आय आर दाखल केली जात आहेत, तर त्याच्यावर देखील सूर्यकांत यांनी आक्षेप घेतला, असं काही झालेलं नाही म्हणे, फक्त मुंबई आणि गुवाहाटी या ठिकाणीच असं एफ आय आर दाखल झालेले आहेत. तर चंद्रचूड यांनी असं सांगण्याचा प्रयत्न केला की नाही, जयपूरमध्ये देखील रणवीर विरुद्ध एफ आय आर दाखल झालेला आहे आणि एकाच गुन्ह्यासाठी देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये किंवा अनेक एफ आय आर दाखल होऊ शकत नाहीत, हे देखील त्यांनी सांगण्याचा न्यायालयाला प्रयत्न केला. पण याच्यावर देखील सूर्यकांत यांनी उत्तर असं दिलं की प्रत्येक एफ आय आरमधली जी मागणी आहे किंवा प्रत्येक एफ आय आरमधली जे कलम आहे ते वेगवेगळं आहे, त्यामुळे त्याच्याबाबत देखील आम्ही फारसं काही करू शकणार नाही असं म्हणत सर्वोच्च न्यायालयानं हात झटकले आणि त्याच्याबाबत कोणताही दिलासा न देण्याचा निर्णय घेतला. आणखीन याच्यामधलं एक इंटरेस्टिंग प्रकरण जे होतं ते म्हणजे नुपूर शर्मा, तुम्हाला माहिती असेल, या भाजपच्या नेत्या आहेत आणि त्यांनी प्रेषित मोहम्मदाविषयी एक वादग्रस्त स्टेटमेंट केलेलं होतं आणि त्याच्यावरून त्यांना जीवे मारण्याच्या देखील धमक्या देण्यात आलेल्या होत्या. आणि मग नुपूर शर्मा यांच्या केसचा देखील अभिनव चंद्रचूड यांनी दाखला देत रणवीरसाठी काही सवलत मागण्याचा प्रयत्न केला. त्यांचं म्हणणं असं असं होतं की नुपूर शर्मा यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे ते माझ्या अशिलापेक्षा जास्त वाईट होतं, जास्त भयानक होतं, तर त्यामुळं माझ्या अशिलाचं तसं काही स्टेटमेंट नाही आहे, माझ्या अशिलानं काही कोणत्या समाजाच्या कोणत्या धर्माच्या काही भावना दुखावलेल्या नाही आहेत, त्यामुळं हे काही एवढं वाईट स्टेटमेंट नाही असं सांगण्याचा प्रयत्न चंद्रचूड यांनी केला. तर त्यांनी असं सूर्यकांत देखील त्याच्यावरती भडकले आणि त्यांनी असं म्हटलं की तुम्ही अशा प्रकारची एक घाणेरडी भाषा वापरून स्वस्तातली किंवा फुकटातली प्रसिद्धी तर तुम्ही मिळवायचा प्रयत्न करता आणि पुन्हा आम्हाला धमक्या मिळत अस-, मिळत असल्याचं सांगता, याच्याकडे देखील सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी लक्ष त्याच्यामध्ये, अ, वेधलं. याच्यावर ते सूर्यकांत थांबलेले नाहीत आणि ते असं म्हणाले, रणवीरनं जी भाषा वापरलेली आहे त्याच्यामुळे त्याच्या पालकांना देखील लाज वाटेल, त्याच्या बहिणींना आणि मुलींना देखील लाज वाटेल आणि संपूर्ण समाजाला देखील लाज वाटेल, अशा प्रकारचंच वर्तन रणवीरनं केलेलं आहे. त्याचं विकृत मन या निमित्तानं दिसून आलेलं आहे, असं देखील निरीक्षण जस्टिस सूर्यकांत यांनी नोंदवलेलं आहे. त्यात त्याच्यामध्ये आणखीन असं, अ, त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला अशा प्रकारचे विकृत चाळे करण्याची गरज का वाटते आहे, असा देखील सवाल सूर्यकांत यांनी अभिनव चंद्रचूड यांना केला आणि याबाबत योग्य ती खबरदारी घेण्याचा आदेशच त्यांनी या सगळ्या या निमित्तानं सगळ्या यूट्यूबर मंडळींना, अ, दिलेला आहे. आता तुम्हाला माहिती की ही जी सगळी, अ, केस होती त्या कार्यक्रमामधले जे आधीचे सगळे जे व्हिडिओ होते ते सगळे व्हिडिओ हटवण्यात आलेले आहेत. या यूट्यूबर, अ, हे जे सगळे यूट्यूबर होते त्याच्यामध्ये, अ, आशिष चंचलानी म्हणून एक आहे, अ, त्यांच्याविरुद्ध देखील गुन्हा दाखल झालेला आहे. गुवाहाटी हायकोर्टामध्ये आशिष अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन घेण्यासाठी, अ, गेलेले आहेत. एकूणच हे जे सगळं प्रकरण आहे हे सर्वोच्च न्यायालयानं अतिशय गंभीरतेनं घेतल्याचं आपल्याला, अ, दिसून येत आहेत. आणि दुसरं याच्यामध्ये आणखीन असं म्हटलेलं आहे, चंद्रचूड यांनी असा बचाव करण्याचा प्रयत्न केला की ही जी क्लिप होती किंवा हा जो शो होता हा फक्त प्रौढांसाठीचा होता, मात्र कोणीतरी, अ, ही क्लिप जाणून बुजून लीक केली आणि त्याच्यामुळं हा सगळा पुढचा, अ, एपिसोड घडला, हे सगळं पुढचं प्रकरण घडलं. तर त्याच्यावर देखील जज शांत बसले नाहीत. ते असं म्हणतायत, आम्ही काही हसीदंती मनोऱ्यामध्ये राहत नाही, आम्हाला माहिती आहे की त्या रणवीरनं कुठनं हा प्रश्न विचारलेला होता, परदेशामधल्या कोणत्या कार्यक्रमामध्ये हा प्रश्न विचारलेला गेला होता आणि मात्र, अ, त्याचीच कॉपी करण्याचा प्रयत्न या रणवीरनं केलेला आहे आणि परदेशामध्ये असे शो करताना योग्य ती खबरदारी घेतली जाते, मात्र आपल्याकडे कोणतीही खबरदारी रणवीरनं किंवा हे जे यूट्यूबर्स आहेत त्यांनी घेतली नाही, त्यामुळं त्यांच्यावरती रोख बसायला हवा अशाच प्रकारची विधानं जस्टिस सूर्यकांत यांनी केलेली आहेत. त्यामुळे या केसमध्ये मग ही जी सगळी निरीक्षणं न्यायालयाची आहेत अतिशय कठोर अशी निरीक्षणं, अ, न्यायालयाने नोंदवलेली आहेत. अ, साल्टं काढणं हा जो एक मराठीमध्ये शब्दप्रयोग आहे की शब्दशः एखाद्याला, म, युक्तिवादामध्ये इतकं पकडायचं आणि त्याला कुठेही पळता येणार नाही अशी सोय जी जी करायची, असं जे आपण त्याला साल्टं काढणं म्हणतो तसा प्रकार हा सर्वोच्च न्यायालयामध्ये घडला. आणि अभिनव चंद्रचूड असले तरी त्यांना या गोष्टींबाबत थोडीशी न्यायालयामध्ये थोडीशी माघारच घ्यावी लागली. त्यामुळं न्यायालयाने देखील अतिशय कठोर भूमिका रणवीर आणि त्याच्या सगळ्या यूट्यूबर साथीदारांच्या विरोधात घेतलेली आहे. बघूया या प्रकरणात पुढे पुढे काय घडतं आहे. पण एकूणच हे प्रकरण इंटरेस्टिंग झालेलं आहे एवढं मात्र नक्की. आणि यूट्यूबवरती असा अश्लील आणि थोडासा घाणेरडा कंटेंट देणाऱ्या प्रवृत्तींवरती देखील आळा बसण्याचं काम आजच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणी झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला जरूर सांगा आणि पाहत राहा letsup marathi.